व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी दुर्गा प्रकाश मोरे तुमच्या सर्वांसमोर विषय मांडत आहे, मोबाईल शाप की वरदान. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती, देवदेश आणि धर्मासाठी प्राण घेतले हाती. असं एकेकाळी म्हणणारी या देशाची युवा पिढी आज मैदानातील खेळांपेक्षा, कुटुंबातील संस्कारांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा आणि व्यक्तिमत्वातील जडणघडणीपेक्षा सकाळी उठल्यापासून चॅटिंग, स्क्रोलिंग, पोस्ट सेंडिंग या सर्व सोशल मीडियाच्या जाळ्यामध्ये आपला संपूर्ण वेळ संपवते. श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज, वीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, वीर महात्मा गांधीजी यांसारख्या शूरांनी आणि वीरांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. आणि आजची युवा पिढी काय करत आहे? PUBG, free fire, BGMI यांसारख्या गेमसाठी आपलं आयुष्य संपवत आहे. मित्रांनो, डोळे असून आंधळ्यासारख्या वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारख्या जगणाऱ्या आजच्या युवा पिढीला मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळे आपल्या घराचं कधी थिएटर आणि आपल्या आयुष्याचा कधी सिनेमा झाला हे कळलंच नाही. तुम्हाला असाच एक किस्सा सांगते. मुलगा 10वीत व मुलगी 12वीत शिकत असते. घरातील सर्व लोक मोबाईलच्या आहारी गेलेले. सायंकाळची वेळ असते. आई आपल्या दोन्ही मुलांना जेवणासाठी हाका मारत असते, पण मुलांची डोकी मोबाईल मधून बाहेर निघतील तेव्हा ना. आई हाका मारून मारून थकते. शेवटी ती आपला मोबाईल हातात घेते आणि जेवणाचा फोटो दोन्ही मुलांना पाठवते. तशी ती दोन्ही मुलं क्षणाचाही विलंब न करता किचनमध्ये धावत येतात. आईने दिलेला हाका त्यांना ऐकू जात नाही, पण त्याच आईने पाठवलेला मेसेज मात्र क्षणार्धातच कळतो. का? कारण ते ऑनलाईन असतात. आजच्या युवा पिढीची स्थिती याहून काही वेगळी नाही. मित्रांनो, एकेकाळी ज्या घरात गप्पा गोष्टींच्या मैफिली रंगायच्या, ज्या हातात एकेकाळी कथा कवितांची, रामायण महाभारताची पुस्तकं असायची, त्याची जागा या मोबाईलने घेतली आहे. त्यामुळे मुलं एकलकोंडी आणि मानसिक रुग्ण बनत आहेत. शास्त्रज्ञांनी मोटोरोला कंपनीच्या सहाय्याने मोबाईलचा शोध लावला तर लोकांच्या हितासाठी, दळणवळणासाठी आणि माहितीच्या आदानप्रदानासाठी. पण यामध्ये सुधारणा होऊन स्मार्टफोन आला. यामध्ये अशीच सुधारणा होत राहून मोबाईल स्मार्टवर स्मार्ट होत गेले, पण मोबाईल वापरणारी माणसं मात्र शॉर्ट झाली. मित्रांनो, असाच एक किस्सा सांगते. परवा एक काका माझ्या बाबांना विचारत होते की मुलगी 12वीला आहे, हुशार आहे, तिला कोणता मोबाईल घेऊन देऊ? यावर माझ्या बाबांनी दिलेले उत्तर विचार करायला भाग पाडणार आहे. यावर ते म्हणाले, जर अभ्यासच करायचा असेल तर 2-3 चांगले रेफरन्स बुक घेऊन द्या, पण मोबाईल नको. कारण मोबाईल आला की त्यात आलं व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम आणि फेसबुक. फेसबुक आलं की मुलांचा फेसबुककडे कधी वळतच नाही. फेसबुकच्या नादात टेक्स्टबुक कधी कचऱ्यात जातं हे त्यांच्या लक्षातही येत नाही.
मित्रांनो, असं म्हणतात, अति काम ते कोणतेही नसावे, प्रमाणात सारे काही असावे. या युक्तीप्रमाणे जर आपण मोबाईलचा यथायोग्यपणे वापर केला तर मोबाईलचे फायदेही सांगू तेवढे कमीच आहेत. मोबाईल हा मानवी जीवनातील फार मोठा आविष्कार आहे. पूर्वी जेव्हा दोन वेगवेगळ्या गावातील लोकांचा संपर्क साधायचा असेल तेव्हा त्यांना पत्र लिहावे लागत. नंतर मोबाईल आला, त्यामुळे कितीही दूर अंतरावरील व्यक्तींचा संवाद साधणे सहज शक्य झाले. ही तर फक्त एक सुरुवात होती. त्यानंतर मोबाईलमध्ये फोटो, रेडिओ, कॅमेरा, कॅल्क्युलेटर यांसारख्या अनेक घटकांचा समावेश झाला. त्यामुळे आपल्या घरातील जुने रेडिओ, कॅल्क्युलेटर बंद पडत गेले. मित्रांनो, सध्या काही काळापासून तर आपण मोबाईलवर सिनेमे पाहणे, क्रिकेट मॅच पाहणे, तज्ज्ञांच्या मुलाखती ऐकणे शक्य आहे. गृहिणींना स्वयंपाकाविषयी टिप देणे, आरोग्याविषयी टिप देणे या मोबाईलला सहज जमते. घरात रडणाऱ्या बाळाला चिवूकाऊच्या गोष्टीपेक्षा कार्टून आणि बडबड गीतांची भुरळ पाडण्यात मोबाईल सहज यशस्वी झाला आहे. शाळकरी मुलांनाही शाळेत न समजणारा एखादा घटक समजवण्यासाठी मोबाईल हे एक अग्रगण्य साधन मानलं जातं. या आणि यासारख्या अनेक कारणांमुळे मोबाईल प्रत्येक वयोगटातील व्यक्तींसाठी जीव की प्राण झाला आहे. मित्रांनो, जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा सर्व काही बंद होतं, तेव्हा ह्याच मोबाईलमुळे घरोघरी ज्ञानगंगा पसरली. याच लॉकडाऊनमध्ये वर्क फ्रॉम होम ही संकल्पना शक्य झाली. या मोबाईलमुळे अनेकांचे उदरनिर्वाह होत आहेत. या मोबाईलमधील गुगल पे आणि फोन पे या ॲप्समुळे आपण कुठल्याही प्रकारचे बिल, पैसे ट्रान्सफर करू शकतो. या आजकालच्या जगामध्ये खूप साऱ्या स्पर्धा परीक्षा आहेत, जसं की UPSC, MPSC आणि अजून काही बऱ्याचशा. त्यांचा घरबसल्या अभ्यास करता येतो या मुलांना या मोबाईलमुळे. त्यामुळे घरखर्चही कमी होतो. मित्रांनो, मोबाईलमधल्या गुगल आणि युट्यूबच्या शोधानंतर तर आपल्यासाठी ज्ञानाचे भंडाराचे दरवाजेच खुलले आहेत. यामुळे आपल्याला कोणत्याही विषयाची माहिती क्षणार्धातच समोर येते. मित्रांनो, आता तर आपण घरबसल्या मोबाईलवर कपडे मागवणे, पुस्तके मागवणे, घराच्या वस्तू मागवणे बाहेर ऑनलाईन करू शकतो. मित्रांनो, साता समुद्र पार गेलेल्या नात्यांची डोळाभेट घडवणारा हा मोबाईल शाप तरी कसा? मनाला कल्पनेचे पंख, हृदयाला सूर्याचे डोळे आणि कलेचा कॅनव्हास म्हणून घेणारा हा मोबाईल शाप तरी कसा? युवकांसाठी मुख्य व्यासपीठ, आई वडिलांसाठी हक्काचा कट्टा, आजी आजोबांसाठी फुलबाग आहे हा मोबाईल. शेवटी मोबाईल हा एक साधन आहे. साधन शाप किंवा वरदान नसतात. त्यांना वापरणारी माणसं शापाला किंवा वरदानाला जन्म घालत असतात. मित्रांनो, या विषयासाठी तुम्हाला एक तुकोबारायांच्या दोन ओळी ऐकाव्याशा वाटतात. तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचा त्याचा दावी रंग. याच याचा अर्थ की जे आपण सोशल मीडिया हा आपल्यासमोर दर्पणाचे अंग घेऊन उभा आहे. आपण त्याच्यासमोर कोणतं बिंब घेऊन जातो त्यावर आपले प्रतिबिंब ठरते. आपण जर चांगल्या गोष्टी केल्या तर मोबाईल नक्कीच शाप नाही तर वरदान ठरेल. धन्यवाद.